हॅलो फ्रेंड, नमस्कार. तर स्वागत आहे परत एकदा तुमचं आपल्या या चॅनलवर. तर फ्रेंड्स, त्या दिवशी मी कुर्ता cutting दाखवली होती, तर आज आपण stitching बघणार आहोत. ही डिझाईनर कुर्ती असणार आहे. हे मेन फॅब्रिक आहे. तर जे आपण cutting केलेलं आहे तिथे असं मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे. मी फॅब्रिक हे फोर फोल्ड केलेलं आहे आणि असं मार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर जिथे आपण कमरेचं आपलं उंची दिलेली आहे तिथं एक मार्क करायचा आहे आणि पूर्ण गळ्याच्या साईडनं सगळं मार्क करून नंतर कट करायचं आहे. या पद्धतीने कट करायचं आहे. कुर्ता cutting जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला नसेल तर चॅनलवर अपलोड आहे, तो बघा. त्यानंतर जिथे आपण मार्क केले आहे तिथून दोन दोन इंचावर मार्क करायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन दोन इंचावर मार्क करायचा आहे आणि प्लेट्स टाकायचे आहेत. तर या अशा पद्धतीने बघा, प्लेट्स प्लेट्स टाकून झाल्या की त्याच्यावर अस्तर एकदा टाकून बघायचं आहे, व्यवस्थित येते का नाही. तर अशा प्रकारे अस्तर टाकून झाला की मग टिपा टाकायच्या आहेत. तर इथे व्हिडिओत माहीत नाही दिसते की नाही, पण आता इथे गळ्याच्या साईडनं अर्धा ते पाऊण इंच वर मार्क करायचा आहे. जिथून मार्क केला आहे तिथून खाली कमरेपर्यंत सेंटरच्या दोन प्लेट्सला मार्क करायचा आहे, तिथपर्यंत आपल्याला टिपा टाकायच्या आहेत. त्यानंतर त्यानंतर दुसऱ्या प्लेटला दोन इंच खाली घेऊन मार्क करायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर त्याच्या शेजारीच्या त्याच्या खाली दोन इंच घ्यायचं आहे, म्हणजे आपला असा त्रिकोणी शेप तयार होईल. दुसऱ्या बाजूने तसंच करायचं आहे. दोन दोन इंचाचा डिस्टन्स ठेवून आपल्याला मार्क करत जायचं आहे.
तर बघा, अशा प्रकारे मी जिथून गळ्याचा मार्क केला होता तिथून ते खाली आपण कमरेपर्यंत जस जसं दोन दोन इंचाचा मार्क केला आहे तिथपर्यंत टिपा मारल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि गळ्याच्या साईडने अर्धा इंच असं मा शिलाई मारायची आहे. शिलाई मारणं झाली आहे, बघू शकता तुम्ही. आता हे एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करायचा आहे. दोन्ही पार्टला मी शिलाई मारलेली आहे आणि त्यानंतर असं छोटे छोटे कट द्यायचे आहे, जेणेकरून पलटी करताना आपल्याला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येईल. तर अशा पद्धतीने पलटी करायचं आहे आणि वरती एक दाब शिलाई द्यायची आहे. साधा कुर्ता शिवण्याऐवजी या पद्धतीने शिवून बघा, खूप छान वाटेल. तर बघू शकता तुम्ही, गळ्याचा शेप खूप छान आलेला आहे. त्यानंतर वरती दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि मी दुसऱ्या पार्टलाही तसंच केलं आहे. अर्धा इंच हे करून शिलाई मारलेली आहे. आता हा एक्स्ट्राचा कपडा कट करणार आहे आणि त्यालाही वरती दाब शिलाई देणार आहे. अशा पद्धतीने दोन्ही पार्टचे गळे रेडी आहेत. बॉटम पार्ट असा दिसत आहे. त्यानंतर जे एक्स्ट्राचा का कपडा आहे तो आपण कट करणार आहोत. बॉटम साईडला आपल्याला फोल्ड करून टीप मारायची आहे दोन्ही पार्टला, अस्तरलाही आणि मेन फॅब्रिकलाही. त्यानंतर शोल्डर जॉईन करायचे आहे. त्याआधी अर्धा इंच आपल्याला डाऊन करायचं आहे गळ्याच्या साईडने. जेव्हा डीप नेक असतो तेव्हा गळ्याच्या साईडने आपल्याला डाऊन करायचं असते आणि जेव्हा बॉ बोट नेक असतो तेव्हा आर्महोल साईडने आपल्याला डाऊन करायचं असते. तर इथे शोल्डर जॉईन करायच्या आधी मी अर्धा इंच डाऊन करणार आहे आणि कट करणार आहे. कट केल्यानंतर शोल्डर जॉईन करायचं आहे. त्यानंतर बघा, साईडने जिथे कट असणार आहे तिथे आपल्याला फोल्ड करून टीप मारायची आहे. या पद्धतीने असे फोल्ड करायचं आहे. समोरचं पार्ट आपल्याला फॅब्रिक आणि अस्तर हे वेगवेगळं आपल्याला फोल्ड करायचं आहे. या पद्धतीने टीप टाकायची आहे नंतर आणि बॅक पार्टला दोन्ही जॉईन करायचे आहे, अस्तर आणि फॅब्रिक. समोरचा प्लेट्स आहे त्याच्यामुळे आपल्याला हे सेपरेट सेपरेट करायचं आहे. त्यानंतर बघा स्लीव रेडी करायची आहे आपल्याला. समोरच्या साईडसाठी अर्धा इंच कट करायचा आहे, मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे. स एक टिप टाकल्यावर मग उलटवायचं आहे या पद्धतीने आणि वरती दाब शिलाई द्यायची आहे. इथे मी शोल्डर जॉईन केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर खाली अस्तर आणि मेन फॅब्रिकला सुद्धा फोल्ड करून मी टिप मारलेली आहे या पद्धतीने. तर आता आपल्याला स्लीव जॉईन करायची आहे. तर बघा स्लीव वगैरे सगळं झालेलं आहे. तर फिनिशिंग बघू शकता तुम्ही. या पद्धतीने मी स्लीव लावलेली आहे. आता आपल्याला साईड फिटिंग करायची. आधी तर आपण उलटं करून घेऊयात. त्यानंतर स्लीवचा जेवढा दंड घेर आहे तेवढा माप टाकून घ्यायचा आहे. इथे माझे सहा इंच आहे. त्यानंतर फिटिंगसाठी आपल्याला जो ज्या कुर्त्यावर आपण मापे घेतली होती तोच कुर्ता इथे घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मोजायचा आहे छाती आधी, तर इथे साडेसोळा येत आहे. तर याचा मध्य काढून घ्यायचा आहे जे आपण कुर्ता शिवला आहे या पद्धतीने. आणि साडेसोळा बरोबर दोन्ही बाजूने सव्वा आठवर मा टेप ठेवून घ्यायचा आहे मधात आणि दोन्हीकडून मार्क करायचा आहे. कमरेलाही तसंच करायचं आहे. अशा प्रकारे जिथून आपण टीप टाकलेली आहे फिटिंगची तिथून माप घ्यायचा आहे आणि त्याचा असा मध्य काढायचा आहे. या पद्धतीने आपल्याला मार्क करायचा आहे. हिपचंही तसंच करायचं आहे. तर इथे साडेसात येत होतं मधात. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा ड्रेस कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे आपले सगळे मार्क करून झालेले आहेत. आता याला आपण सगळे मार्क जॉईन करूयात आणि इथे याच्यावर टिप मारायची आहे.
तर टिपा टाकून झालेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी फिटिंग केलेली आहे दोन्ही बाजूने. फायनल लुक असा आहे. तर कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.